Chandrachud यांच्यावरती खरं म्हणजे खटला दाखल केला पाहिजे. विद्यमान मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकणं हे कोणत्या संविधानाच्या कलमात लिहिलं आहे? हा, उलट ज्यांच्या घरी गेली होती आमच्याकडे असताना जे लोक, त्या मोदींच्या मांडीवर बसलेत आणि मोदी त्यांना दूध पाजतायत. विरोधी पक्षाला संविधानामध्ये, संसदीय लोकशाहीमध्ये अत्यंत महत्वाचं स्थान आहे, पण विरोधी पक्ष राहू नये. विरोधी पक्ष आमच्या टाचेखाली असावा. सेंट्रल एजन्सी तपास यंत्रणांचा गैरवापर करून विरोधी पक्षांच्या मागे चौकशीचा ससेमिरा लावावा, त्यांना तुरुंगात टाकावं. विद्यमान मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकणं हे कोणत्या संविधानाच्या कलमात लिहिलं आहे का? भारतीय जनता पक्षाचे सगळे लोक काय दूध के धुले आहेत का? ईडी सीबीआय दाखवावं कधी भाजपच्या घरी गेली आहे? हा, उलट ज्यांच्या घरी गेली होती आमच्याकडे असताना जे लोक, त्या मोदींच्या मांडीवर बसलेत आणि मोदी त्यांना दूध पाजतायत. मांडीवर घेऊन जे लहान मूल पाजतं ना, हा, लहान मुलाला आई पाजते ना, तसं आईच्या ममतेने त्यांची मोदी काळजी घेत आहेत. 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा त्यांच्यावर मोदींनी आरोप केला, त्यांना तुमच्या उपस्थितीमध्ये उपमुख्यमंत्रीपदाची शपथ दिली जाते. हे कोणत्या संविधानात लिहिलेलं आहे सांगा ना? संविधानातल्या कोणत्या कलमात लिहिलेलं आहे सांगा तुम्ही. ज्या पद्धतीनं या राज्याचं सरकार आमदार फोडले, 10व्या शेड्यूलनुसार सगळे अपात्र ठरायला पाहिजेत. नरेंद्र मोदींच्या दबावाखाली सर्वोच्च न्यायालयानं चंद्रचूड यांनी निर्णय दिला नाही. एका संविधानामध्ये बसतंय का? चंद्रचूड यांच्यावरती खरं म्हणजे खटला दाखल केला पाहिजे. ज्या पद्धतीने हे राज्य मोदी चालवतात ते संविधानाच्या विरोधामध्ये आहेत. संविधान हा देशाचा आधार आहे, तो आधार नरेंद्र मोदींनी उद्ध्वस्त केलेला आहे.